vatapoornima part two मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि पार्ट वन बघितला नसेल तर पटकन जाऊन पार्ट वन पण बघा. अहो जनावरं धुत होते, त्यामुळे मी पण त्यांना मदत करायला आले. आणि गावाकडे bendur पौर्णिमेच्या दिवशीच साजरा केला जातो.
सगळ्या
बायका वड पूजायला निघाल्या होत्या, त्यामुळे मी पण माझा आवरून वड पूजायला निघाले. आणि तिथे गेल्यानंतर मला तर खूप मोठा शॉक बसला, कारण वडाचं झाड एवढं छोटं होतं, म्हणजे फेऱ्या मारायला पण खूप कठीण जात होतं. आणि या झाडाशिवाय वडाचं जवळपास कुठेच झाड नव्हतं. अशा प्रकारे वडाची तर पूजा झाली. पूजा झाल्यानंतर बायकांनी एकमेकांची ओटी भरली. ओटी भरून मंगळसूत्राला काळे मणी बांधायचे असतात, ते काळे मणी पण बांधले. अशा प्रकारे वडाची पूजा सक्सेसफुल झाली. तोपर्यंत आजी घरी कर पण घेऊन आली होती. तोपर्यंत बाहेर आहो आणि माझा भाऊ जनावरांची दावण पूजत होते, कारण नवीन लग्न झालेल्या मुलीच्या घरून कर आणून दावण पूजून जनावरं रंगवायचे असतात आणि बरंच काही असतं. थोड्या वेळाने आणलेली कर सोडून सुवासिनींच्या ओटीला ब्लाऊज पीस घातले आणि आहोंना आहेर केला. अशी झाली माझी vatapoornima.